नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपण 9 चौकोन बनवलेले आहेत. इथं वेगवेगळे पेन घेतलेले आहेत आणि त्यापासून 9 चौकोन बनवलेले आहेत. तर आजचा बुद्धीचा खेळ आपला एकदम सोपा असणार आहे. या आकृतीमध्ये तुम्हाला जरी 9 चौकोन दिसत असले तरी हा खेळ मात्र एकदम सोपा आहे. तर खेळ असा असणार आहे बघा, तर या 9 चौकोनापासून आपल्याला 4 चौकोन तयार करायचे आहेत आणि नियम असा असणार आहे की आपल्याला यातले कोणतेही 8 पेन उचलायचे आहेत, ते कुठेही ठेवायचे नाही, आपल्या हातामध्येच ठेवायचे आहेत. एकदा उचललेला पेन आपण पुन्हा दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकणार नाही. तर असा आपल्या आजच्या खेळाचा नियम आहे. दुसरा नियम असा असणार आहे की चौकोन बनवताना तुम्हाला सारख्याच आकाराचे चारही चौकोन बनवायचे आहेत. म्हणजे लहान बनवा किंवा मोठा बनवा, पण एकाच आकाराचे चारही चौकोन असावेत, असे साधे आणि सोपे नियम आहेत. तर समजलं का सगळ्यांना नियम? समजलं का रे? तर हे विद्यार्थी सज्ज आहेत बघा इथं या बुद्धीच्या खेळासाठी. किती पेन उचलायचेत मग तुम्हाला? 8 पेन उचलायचेत. परत ठेवायचेत का? नाही, तुमच्या हातातच ठेवायचेत आणि त्याच्यापासून 4 चौकोन तयार करायचेत. तर सर्वात आधी गीता आली बघा. तर गीता कर बरं, बघा गीता काय करते आता. एक पेन उचलला गीताने, 2 उचलले, 3 उचलले, 4 उचलले, 5 उचलले, 6 उचलले, 7 उचलले. आता एक पेन उचलायचा गीता तुला फक्त, आणि 8 उचलले. तर बघा किती चौकोन झाले आता गीता तयार? 5 चौकोन झाले आणि एक पेन शिल्लक राहिला. म्हणजे चौकोन आपल्याला 4 करायचेत आणि पेन एक सुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे. हां, बरोबर 4च चौकोन झाले पाहिजेत. तर ठेवून दे गीता पुन्हा पहिल्या जागेवर सगळे पेन. तर आता पुढची विद्यार्थिनी आहे वेदिका. वेदिका काय प्रयत्न करते बघू आपण. वेदिकाने एक पेन उचललाय, दुसरा पण उचलला, तिसरा पण उचलला, चौथा पण उचललाय, पाचवा उचलला, सहावा उचलला, सातवा उचलला आणि आठवा उचलला. तर किती चौकोन राहिले की वेदिका शिल्लक? 5 राहिले. आपल्याला किती ठेवायचे शिल्लक? 4 चौकोन शिल्लक ठेवायचेत. तर एक चौकोन जास्त झाला. पेन जशाच तसे लावून ठेव.
तर पुढची विद्यार्थिनी आहे बघा पल्लवी. आता पल्लवी काय करते बघू आपण. एक पेन उचलला पल्लवीने, दुसरा उचलला, तिसरा उचलला, चौथा पण उचलला, पाचवा पण उचलला, सहावा पण उचलला, सातवा आणि आठवा. आता किती चौकोन शिल्लक राहिले?
4.
4. पण पेन किती शिल्लक राहिले?
3.
3 राहिले का 4?
4.
4 राहिले. पेन आपला एक सुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे. हा, पेन एक सुद्धा शिल्लक नाही राहिला पाहिजे. चला ठेवून द्या जसे होते तसे पेन. तर बुद्धीला चालना देणारा हा खेळ आहे बघा. सर्व विद्यार्थी इथं या बुद्धीच्या खेळामध्ये सहभागी झालेले इथं. त्यानंतर आलेली आहे बघा सलोनी. सलोनी 2 उचलले, 3 उचलले, 4, 5, 6, 7 आणि 8. किती चौकोन शिल्लक राहिले सलोनी आता?
5.
5. आणि पेन किती शिल्लक राहिले?
1.
1. म्हणजे बुद्धीचा खेळ हा झालाय का पूर्ण? नाही झाला. पेन जशाच तसे लावून ठेव. चला आता पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. रोहिणी काय करते बघू आपण. रोहिणीने एक पेन उचलला, 2 पेन उचलले, 3 पेन उचलले, 4 उचलले, 5, 6, 7 आणि 8. किती चौकोन राहिले रोहिणी? होय रोहिणी, किती राहिले?
4.
4 राहिले. पण पेन सुद्धा शिल्लक राहिले भरपूर आहे का नाही? पेन शिल्लक ठेवायचे नाहीत.
नाही.
ते पेन चांगला लाव इकडचा, इकडचा, इकडचे 2 पेन. हां, चला आता वैष्णवी आली बघा. वैष्णवी काय करते बघू आपण. एक उचलला, 2, 3 उचलले, 4 उचलले, 5 उचलले, 6 उचलले, 7 उचलले, वैष्णवीने छान प्रयत्न केला आहे, वेगळं केलं आहे, पण थोडंसं वैष्णवीचं चुकलं आहे बघा. चला, काय हरकत नाही. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू काय करते. एक उचलला, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. बघा, दुर्गाने 8 पेन उचलले आणि किती चौकोन शिल्लक ठेवले तर 4. दुर्गासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर दुर्गा एकदा पुन्हा सांग बरं, सगळ्यांच्या लक्षात येईल म्हणजे कसे पेन उचलले तू सांगायचे हा एकदा. व्यवस्थित ठेव, व्यवस्थित. समजले का कोणते पेन उचलले तर? बघा, तर बघा हा बुद्धीचा खेळ आहे आणि इथं दुर्गा जिंकलेली या बुद्धीच्या खेळामध्ये. तर बघा सगळ्यांचंच कौतुक आहे, कारण सगळ्यांनी छान प्रयत्न केले होते, पण दुर्गाचा प्रयत्न यशस्वी झाला, त्यामुळे दुर्गासाठी पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता एक बुद्धीचा खेळ. हा खूप सोपा होता पण दिसायला अवघड होता, त्यामुळे विद्यार्थी थोडेसे याला घाबरले. तर आणि प्रयत्नसुद्धा छान केले बघा विद्यार्थ्यांनी, वैष्णवीनी असेल किंवा अजून पौर्णिमा असेल, 2-3 विद्यार्थ्यांनी छान प्रयत्न केले होते, पण या खेळामध्ये दुर्गा विजयी झाली. तर सगळ्यांचं खूप खूप कौतुक. तर अशाच प्रकारचे बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आमचं मराठी शाळा हे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा. अशाच प्रकारचा पुन्हा आपण एक खेळ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.